पण MUS 162 ही व्हरायटी मी माझ्या शेतामध्ये पेरली होती. तर ही जर आपण बघितलात, यांची मुळाची संख्या असेल, शेंगाची संख्या असेल, सोयाबीन पेरली मी, ती बेड पद्धतीवर आहे. तर आपण जी सोयाबीन आपल्या भागामध्ये पेरतोय, पण सोयाबीनवर अतोनात आपण खर्च करतोय, बियाण्यावर असेल, खतावर असेल किंवा फवारणीवर असेल. करत असताना आपण कमीत कमी 3 फवारण्या घेतोय. 3 फवारण्या घेऊन कमीत कमी आपला एकरी 5 ते 6 हजार रुपयाचा खर्च आणि खताचा म्हणलं तर 7 ते 8 हजारापर्यंत खर्च वाढवतोय. आता ही जे मी सोयाबीन घेतली आहे ते पूर्ण सेंद्रिय पद्धतीने घेतले. कृषी विज्ञान केंद्र सगरोळी यांच्या मार्गदर्शनाखाली मागल्या 2-3 वर्षापासून शेती करतोय. तर मी कुठल्याही खताचा वापर करत नाही आणि फवारणीवरही खर्च करून फवारण्या मारत नाही. तर मी जे काही घनजीवामृत असेल, जीवामृत असेल, दसपर्णी असेल, सेंद्रिय आहे, त्याचा वापर करून मी शेती करतोय. तर ही एवढ्या पावसातही अशा पद्धतीची सोयाबीन माझी आहे. आणि विशेषतः जर विचार जर केला तर आपण हे जे सेंद्रिय करण्याच्या पाठीमागचं कारणच एवढं, मशागत करतोय आणि शेतीमध्ये आपण मशागत केल्याच्या नंतर खताचा वापर करतोय. म्हणजे कुठल्याच पद्धतीनं आपण पूर्ण रासायनिक टाकून टाकून एकतर शेतीचं आरोग्य बिघडतोय आणि त्याचसोबत मानवी शरीराचं देखील आरोग्य बिघडतोय. आता डोकेदुखी असेल, चक्कर येणे असेल, गुडघेदुखी असेल, त्यानंतर अटॅकसारखे प्रमाण असतील, कॅन्सरसारखे रोग जर असतील तर ह्या खता आणि औषधामुळे मोठ्या प्रमाणात व्हायला लागलेले आहेत आणि शेतकऱ्याचा अतोनात खर्च वाढत. तर शेतकऱ्याचा जर खर्च कमी करायचा असेल तर सेंद्रिय शेती करणे ही काळाची गरज आहे. एकतर मानवी शरीराचं आरोग्य वाढेल, आयुष्यमान वाढेल, आरोग्य चांगलं सुदृढ राहील आणि शेतीचंही आरोग्य सुदृढ राहील. यासाठी आपण आपल्याच भागात असलेल्या कृषी विज्ञान केंद्र सगरोळीच्या माध्यमातून जर आपण ही अशी जर शेती जर केलात तर आपल्या उत्पन्नातही वाढ होईल आणि आपल्या खर्चात कमी होईल. याचाच अर्थ आपले पैसे वाचतील आणि भविष्यात आपल्या आरोग्यासाठी बी लाभदायक असेल.